यानंतर शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी. राज्य सरकारनं 1 रुपयात मिळणारी Pik Vima Yojana आता रद्द केली आहे. म्हणजेच आता तुम्हाला खरीपासाठी 2%, रब्बीसाठी 1.5% आणि नगदी पिकांसाठी तब्बल 5% हप्ता भरावा लागणार आहे. पहा, मंगळवारी 29 एप्रिल रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. खरीप 2023 पासून सरकारनं फक्त 1 रुपयात Pik Vima Yojana लागू केली होती. बाकीचा विमा हप्ता सरकार भरायचा आहे, पण आता हे बंद झालंय. सरकारचं म्हणणं आहे की लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळं तिजोरीवर खूप भार पडलाय, म्हणूनच आता इतर योजनांमध्ये खर्च कट करून पीक विमासाठीचा 1,500 ते 2,000 कोटींचा खर्च वाचवण्यात येणार आहे. आणि हो, हाच पैसा लाडक्या बहिणींसाठी वापरला जाणार आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, आम्ही कधी 1 रुपयात विमा मागितलाच नव्हता. हे सरकारचं स्वतःचं गिमिक होतं आणि आता निवडणूक झाल्यावर शेतकऱ्यांना बाजूला सारून सरकार लाडक्या बहिणींना जास्त महत्त्व देते. संपूर्ण राज्यात यावरून शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. दरम्यान तुम्हाला खरंच वाटतंय का सरकार शेतकऱ्यांना डावलण्याचा प्रयत्न करतंय? तुमचं मत आणि प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुमचा अनुभव, विचार आणि प्रतिक्रिया शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची ठरू शकतात. चला तर मग आपल्या विचारांची मांडणी करा आणि हो, अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.